आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती.
जे साक्षीला नाहीये ती गोष्ट साक्षीने आज विकत घेतली शेवटी.
कसलाच आवाज येत नाहीये. नमस्कार मंडळी, मी तुम्हाला मंदारला दाखवू इच्छिते, कारण का मंदार जरा ओव्हर ड्रेस करून आला असं मला वाटतंय. Wait and watch. आई शपथ, हे तर
चालू केला.
चालू नाही केलंय, आत्ताच चालू केलंय. <laughs> तर मंडळी आज आहे काय आज
Shivjayanti, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती.
जयंती आहे आणि त्या निमित्ताने आम्ही चाललेलो आहोत. देऊळ आहे ना तिथे, म्हणून पाया पडले. तर आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, त्या निमित्ताने आम्ही चाललेलो आहोत आमच्या इकडच्या संभाजी मैदानामध्ये. तिकडे आज रॅली आहे, तर आम्ही सुद्धा तिकडे जाऊन बघू काय करायचं ते ना नाही, पण आम्ही सुद्धा चाललेलो आहोत. काय बोलतोस?
चाललेलो आहोत.
येस, आता तिथे गेल्यावर जे काय आहे ते सांग.
काय येतेस तू?
मेंदू वडा.
जो तुला नाही येतो.
कॅमेऱ्याला काहीतरी लागलंय.
जे साक्षीला नाहीये ती गोष्ट साक्षीने आज विकत घेतली शेवटी.
हो. माझ्या घरी मस्त नॉनव्हेज केलं असेल आणि मी तर मंडळी आम्ही हे खातोय. आम्ही ठरवलं एक एक वडाच खाऊया, कारण का ह्याला पण जास्त भूक नाही, मला पण जास्त भूक नाही, पण खावासं वाटत होतं म्हणून आम्ही ठरवलं की मेंदूवडा खाऊया आणि तो आम्ही आता संपवतच आहोत. आणि मी डायरेक्ट ऑफिसवरून आलेली आहे, हा सुद्धा कामातूनच असा उठून आलेला आहे आणि हा आमच्या बाजूला आमच्या मागे बसलेला आहे. तर आता मी खातो आणि निघूया. अच्छा, तर मंडळी आम्ही खाऊन निघालेलो आहोत आणि आता पोहोचणार आहोत.
खाऊन आणि पिऊन.
पिऊन सुद्धा निघालेलो आहोत आणि आम्ही आता तिथे पोहोचणार आहोत. आणि मला असा प्रश्न पडतोय मंदार, कसलाच आवाज येत नाहीये, आपण लेट तर नाही झालोय ना?
पण काय दिसत पण नाहीये.
मला का असं वाटतं आपण जरा लेटच झालेलो. साडेपाचचा टायमिंग होता, तर मी विचार केला
मग आता वाजले साडेसहा, म्हणजे जरा कोण नाही लेट झालं, खूपच वेळ झाला.
तर मी विचार केला साडेपाचचे सहा होतीलच आणि सहाचे साडेसहा पण होतीलच, पण आता ठीक आहे, बघूयात गेल्यावरच काय. आपण फुटपाथ वरून चालूया, आपण जागृत नागरिक आहोत. अच्छा, आता गेल्यावर समजू.
पण ते बीएमसी वाल्यांनी फुटपाथ तसे बनवले पाहिजे ना चालण्यासारखे.
अरे फुटपाथवर लोकांनी दुकानं टाकले, मग चालायचं कुठून हा खरा पडणारा प्रश्न आहे. असो, आता आपण तिथे गेल्यावरच
आणि कोणत्या लोकांनी?
बोलू बोलू बोलू.
हा हा नाही नाही नाही, ते आपल्याला नाही बोलायचंय.
जाऊ दे.
अच्छा, तर आता मी गेल्यावर दाखवतो जर काय आम्हाला दिसलं तर, नाही तर हा पोपट होणार आहे आमचा. अच्छा, आम्ही पोहोचलेलो आहोत संभाजी मैदानाकडे आणि इथे काहीच नाहीये. मे बी आम्हाला जरा अतिच लेट झालेला आहे असं मला वाटतंय. आता आम्ही एकदा इथे बॅनर कुठेतरी लावलेला असेल, तो एकदा नीट वाचतो ती कुठे जाणार आहे. इथून जाणार आहे हे माहिती, पण कुठे जाणार आहे ते माहिती नाहीये. तर ते कळल्यावर तिकडे जाणार पण जाणार. हे बघा, हे असे मस्त मुलं सुंदर असे झेंडे लावून. तर चला अभी उधर. अच्छा,
हा बघ, हे बघ, इकडे बघ अहिल्या.
अरे बाबा, हे बघ ना बाप्पा.
इकडे बघ, इकडे बघ.
हात खाली कर.
ही जाळी कुठली आहे? थर्मोकॉल आहे पण असं नाही बनवत आहे कोण.
हा.
तर मंडळी, आम्हाला जिथे जायचं होतं तिथे आम्ही गेलो, तिथे सगळं संपलं होतं. आता हे माझ्या ऍक्च्युली आम्हाला काही मिळालंच नाही तिथे, ती रॅली होती.
नाही, संपलं नव्हतं.
आणि हे आता माझ्या बिल्डिंगच्या इथे जवळच हे असं खूप सुंदर सजवलेलं आहे, बरंच काही खूप छान छान आहे. तर तिथे आम्ही आलेलो आहोत. Let's see.
कदाचित हे सेल्फी पॉइंट गेले.
हा, हे असं सेल्फी पॉइंट केलेले आहेत आणि एवढा सुंदर असा स्टेज वगैरे बांधलेला आहे.
तिथे पेंटिंग पण कोणीतरी करून ठेवली वाटतं.
लाइटिंग अगदीच सुंदर केलेली आहे. आणि चल आपण इथे एक सेल्फी घेऊया या साईडला. हे काय आहे रे?
पेंटिंग ठेवली, पेंटिंग आहे.
यामधलं मला असं वाटतं जास्त मंदारला कळतं.
केलेली आहे,
मंदार, काय आहे हे?
कॅलिग्राफी केली.
बस कॅलिग्राफी आहे ही. ओ, हे बघा, क ख ग घ लिहिलेलं आहे हे सगळं. काय अर्थ आहे ह्याचा?
कॅलिग्राफी स्टाईल पेंटिंग आहे.
मला वाटतं की ही पण पेंटिंग आहे, पण ती काढली नाहीये आणि लावली नाही.
हा, पेंटिंग.
ही मुलं पण मस्त मज्जा करत आहेत. ठीक आहे,
बोर्डला.
आता हे आपण इथे थांबणार आहोत का आपण जाणार आहोत?
जाणार होता आपण.
ओके, चलो let's go. इथे सुंदर अशी रांगोळी काढल्याची मी तुम्हाला दाखवू इच्छिते. Wait and watch.
हा, ठीक आहे मी बघ.
हे एवढं प्रॉपर कसं काढलंय?
हा, हॅलो.
तर मंडळी, इथे तुम्ही आता तो किल्ला पाहिलात. किल्ला नाही आहे तो, एक असं डेकोरेशन टाईप केलं, ते सगळं लहान मुलांनी मिळून केलेलं आहे. त्याच्या मागे तू ते लिहिलेलं दाखवलंस, त्याच्यामध्ये काही रूल्स अँड रेग्युलेशन्स पण समथिंग काहीतरी लिहिलं होतं.
नाही.
मस्तच यार. असं लहान मुलांच्या मनात किती, म्हणजे त्या लोकांना पण काहीतरी वाटतंय, त्याच्याशिवाय ह्या गोष्टी बनत नाहीयेत. हे मी पहिल्यांदा बघितलं असं बनवलेलं. हम्म. ठीक आहे.
पहिल्यांदा आलीच नाही ते पहिल्यांदाच बघशील.
अरे हा, वो भी है. ठीक आहे, असं. अच्छा मंडळी, एकोणीस फेब्रुवारीला महाराजांची जयंती होती आणि आमच्याकडे ती कशी साजरी केली जाते ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा बोलूया छत्रपती Shivaji maharaj की जय.